तर मंडळी, तुम्हालासुद्धा माझ्यासारखं घरामध्ये बसून छानपैकी अर्निंग करायची आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, मुलं बाळं सगळं सांभाळून आपल्याला स्वतःसाठी व संसारासाठी पैसे कमवायचे आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी बघा, माझ्या किचनची हालत काय झालेली आहे. एकंदरीत काही दिवस मी घराच्या बाहेर होते तर सगळं तहसमहस झालेलं आहे घरात. तर हे सगळं मी आवरायला काढलेलं आहे मंडळी. तर आता नवीन वर्ष येत आहे, त्यानिमित्ताने आपलं सगळेच रुटीन चेंज होणार आहे. तर चला आज आपण मस्तपैकी सगळं घर स्वच्छ करून घेऊया. मेन म्हणजे काय, आपला किचन जर स्वच्छ असलं की बायकांना कसं सगळं फ्रेश वाटतं नाही. तर आज मी हे सगळं साफसफाई करत असताना तुमच्यासाठी एक सुंदरशी आयडिया घेऊन आलेली आहे. कारण माझ्यासारख्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला वाटतं की जसं नम्रता कमवते तसं आपणही कमवावं, असं तुम्हाला वाटतं की नाही. त्याचमुळे आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्यासाठी मी एकदम सुंदर असा ऑप्शन घेऊन आलेली आहे. बघा मंडळी, बस सगळ्यांना असं वाटतं की नम्रता तू किती कमवतेस मला सांग. तर मंडळी, मी पूर्वी कमवायचे दहा ते बारा हजार रुपये, आत्ता माझा जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाचा इन्कम सोर्स आहे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरून. मग हेच पैसे कमवण्यासाठी सर्वात पहिला म्हणजे काय, तर आपल्याला सोशल मीडिया कसा वापरायचा, अकाउंट कसं ओपन करायचं, पोस्ट कशा करायच्या, फ्रीलान्सिंग काय असतं, हे सगळं माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियामधनं आपण कसा पैसे अर्न करू शकतो ह्याच्याच रिलेटेड असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यूट्यूबबद्दल माहिती तर आपण घेणारच आहोत, पण स्टेप बाय स्टेप जाऊया. तर मंडळी, आत्ता तुम्हाला माहिती आहे सगळं काही सोशल मीडियावरती आहे. काही कितीतरी लोकं सोशल मीडियावरती नव्याने येत आहेत. मग फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम, यूट्यूब, काही ठिकाणी पोस्ट वगैरे करायच्या असतात, काही बॅनर्स बनवायचे असतात, काही लोगोच असतात कंपनीच्या मोठमोठ्या. मग ह्यासाठी आपल्याला ग्राफिक डिझायनर लागतो. मग ग्राफिक डिझाईन जर आपण स्वतः शिकलो तर आपण जवळपास कितीतरी कंपन्यांबरोबर टायअप करू शकतो आहे, राईट. आपण कंपन्यांचे लोगो बनवू शकतो आहे. फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामच्या स्टोरीज कशा असतात, त्यांचे पोस्ट कसे असतात, आपण हे बनवू शकतो आणि आपण ते पोस्ट करू शकतो. अशा मोठ्या मोठ्या कंपनी आपल्याला हायर करतात. मग हे सगळं येण्यासाठी आपल्याला ग्राफिक डिझाईन शिकणं खूप गरजेचं आहे. आता ग्राफिक डिझाईन म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये एक कल्पना येईल की नम्रता आमच्याकडे लॅपटॉप नाही आहे. तर मंडळी, लॅपटॉपची काहीच एक गरज नाही आहे. हे सगळं आपल्या मोबाईलमधल्या एका बेसिक ॲप्लिकेशनमधूनच होणार आहे, जे की प्ले स्टोअरवरती फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तर मंडळी, संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत, तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे.
आता कितीही मोठी कंपनी असू दे, पण त्यांना ग्राफिक डिझाईनची प्रचंड गरज आहे, कारण सगळं काही आता सोशल मीडियावरती अवलंबून आहे. तर म्हणजे फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामच्या पोस्ट कशा करायच्या ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ग्राफिक डिझाईनमध्ये शिकायला मिळणार आहे. आपला कलर ग्रेडिंग काय असते, पोस्टर कसे बनवायचे, प्लॅम्प आपले जे पॅम्पलेट्स असतात ना ते कसे बनवायचे ऑनलाईन, त्या सगळ्याच गोष्टी, ॲडव्हर्टाईज कशा बनवायच्या, पुन्हा कलर ग्रेडिंग कशी असते, अशा बेसिक इन्फॉर्मेशनपासून तर आपल्याला एकदम ॲडव्हान्सपर्यंत शिकायला मिळणार आहे. आणि मंडळी, हे शिकण्यासाठी तुम्हाला माझी फ्रेंड कोल्हापूरची Kshitija Bhat ह्या घेणार आहेत क्लासेस आणि हे असणार आहे तुमच्या घरामध्ये बसून तुमच्या वेळेनुसार ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर तुम्हाला सविस्तर आणि एक वेळा सांगते की यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत. तर या कोर्समध्ये तुम्हाला बेसिक ग्राफिक डिझाईनपासून तर कलर थे थेअरी काय असते, फॉन्ट, फोटोज वगैरे कसे एडिट करायचे, पुन्हा इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबचे ब्रॉचर्स कसे बनवायचे, स्टोरी, पोस्ट, व्हिजिटिंग कार्ड्स वगैरे अशा बऱ्याचशा काही भन्नाट गोष्टी आपण ह्यामध्ये शिकणार आहोत मंडळी. तर घरी बसल्या बसल्या जर तुम्हाला ग्राफिक डिझायनरचा अशी एक पदवी धारण करायची असेल तर फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला तीस दिवसाचा हा कोर्स शिकायला मिळणार आहे. तर मी ह्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला दिलेला आहे क्षितिजा ताईंचा, तर तुम्ही त्यांना जाऊन नक्की कॉन्टॅक्ट करा आणि बिनधास्तपणे हे शिका. तुम्हाला मंडळी इतकं म्हणजे घरात बसून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकता. हे शिकण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त तीस दिवसाचा हा कोर्स करायचा आहे. एक हजारमध्ये तुम्हाला तीस दिवसात हे कोर्स शिकवलं जातं.
माझ्या
बऱ्याच मैत्रिणींना आता असं वाटत असेल की नम्रता नेमकं ग्राफिक डिझायनर म्हणजे काय, तर एक छोटंसं तुम्हाला मी सॅम्पल सांगते. आपण आता इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरती छान छान असे पोस्ट बघतो, एकदम सुंदर त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, फोटोज असतात आणि एखाद्या गोष्टीची ॲडव्हर्टाईज केलेली असते. तर ती ॲडव्हर्टाईज मुळात आपल्याला शिकण्यासाठी हा कोर्स आहे. ह्याच्यामध्ये बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत तुम्ही शिकवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती तुमचं चक्क I D कशी ओपन करायची, यूट्यूबवरती व्हिडिओ कसे पोस्ट करायचे, टॅग्स, थंबनेल या सगळ्या गोष्टी कशा करायच्या, व्हिडिओ तुमचा प्रमोट कसं करायचा, इथपर्यंत गोष्टीसुद्धा तुम्हाला शिकवण्यात जाणार आहे. तर मंडळी, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती आपला यूट्यूब अकाउंट कसं काढायचं ह्याचा कोर्स हा वेगळा आहे, यासाठी तुम्हाला वेगळं ॲडमिशन घ्यावं लागेल. आणि मंडळी, आता ग्राफिक डिझाईनचे ॲडमिशन स्टार्ट होत आहे. काही फक्त कमी सीट्स अवेलेबल आहे मंडळी. ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस डिसेंबरपासून आपले हे क्लासेस स्टार्ट होत आहेत. तर पटापट ॲडमिशन घ्या, तुम्हाला मज्जा येणार आहे, खरं सांगते तुम्हाला. आणि तुम्ही स्वतः घरी बसल्या बसल्या ना लोकांचा बिझनेस हँडल करून पैसे कमवू शकता. आणि मंडळी एवढंच नाही तर तुम्ही स्वतःचा सुद्धा बिझनेस डेव्हलप करू शकता आणि फ्रीलान्सिंग घेऊ शकता. खूप सारे ऑप्शन्स आहेत मंडळी. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा.
आणि जर तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचा असेल किंवा फेसबुक, इंस्टाग्राम, तर बेसिक तुमची I D open केल्यापासून त्या व्हिडिओ पोस्ट कसं करायचं त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला त्या सांगणार आहे. तुमचं तुम्ही कसं ग्रो करू शकताय सोशल मीडियावर या सगळ्याच गोष्टी तुम्हाला त्या सांगणार आहे मंडळी. तर अजिबात वेळ न घालवता त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि हो, तुमच्या वेळेनुसारच असणार आहे. दुपारच्या टायमिंगला हे व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला वन बाय वन शिकवलं जाणार. तुम्हाला जर काही कळालं नाही तर तुम्ही बिनधास्त त्यांना विचारू शकता. काही कारणानुसार जर तुम्ही कुठे बाहेर गेला किंवा काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला क्लास कंडक्ट करता नाही आलं, व्हिडिओसुद्धा प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. त्यामुळे काहीच काळजी करायचं कारण नाही आहे. स्पेशली हाऊसवाईफसाठी हे हा आहे. जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस ग्रो करायचा असेल किंवा स्वतःचं मार्केटिंग करायचं असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये शिकवू शकता. जर तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल, तुम्हाला पुढे चालून काही शिकायचं आहे सोशल मीडिया रिलेटेड तरी तुम्ही करू शकता. आता बदलत्या काळानुसार आपले मुलं इंग्लिश मीडियममध्ये असतात, तर ॲटलिस्ट आपल्या मुलांना शिकवण्यासाठी आपण इंग्लिश बोलता यावी. आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो तर स्पष्टपणे आपल्याला छान कॉन्फिडन्स यावा, आपला सेल्फ डेव्हलपमेंट व्हावं, आपलं कम्युनिकेशन सुधारावं म्हणून ह्यांच्याकडे कम्युनिकेशन क्लासेससुद्धा आहे, इंग्लिश कोर्ससुद्धा आहे मंडळी. तर तुम्ही ॲटलिस्ट आपल्या मुलाबाळांसाठी तर इंग्लिश शिकवू शकता ना. तर तुम्हाला इंग्लिश जर शिपी शिकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट डिटेल्सवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुम्ही इंग्लिश मस्तपैकी शिकवू शकता आपल्या मुलांसाठी, आपल्या स्वतःसाठी सुद्धा. आता येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये स्वतःचं टार्गेट आहे ना की आपल्याला नक्कीच कोणाला कोणाला वेट गेन करायचं आहे, कोणाला वेट लॉस करायचं आहे, कोणाला सोशल मीडियामध्ये सोशल इन्फ्लुएन्सर बनायचं आहे, कोणाला बिझनेस करायचा आहे, कोणाला इंग्लिश शिकायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची संधी खूप छान आपल्या दारापर्यंत आलेली आहे. त्यामुळं फक्त एक हजार रुपयामध्ये जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळत असेल तर तुम्ही नक्की जाऊन कॉन्टॅक्ट करा. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः तुम्ही ॲज अ फ्रीलान्सर म्हणून काम करू शकता. इतकं छान संधी आहे. पुन्हा जॉब अपॉर्च्युनिटी तुम्ही कशा शोधायच्या, स्वतःचं मार्केटिंग कसं करायचं, सगळं काही आपल्याला शिकायला मिळणार आहे.
मला नेहमी वाटतं की प्रत्येक बायकांनी हे सेल्फ डिपेंडंट असावं.
म्हणून
ह्या वर्षात जे मी स्वतःमध्ये बदल बघितला आहे ना, की जर आपल्याकडे पैसा असला तर आपण खूप कॉन्फिडंट असतो आहे, महत्त्वाचा निर्णय आपल्याला घेता येतो आहे. बऱ्याच बायकांच्या काही गोष्टी असतात तर त्यांनी फायनान्शियली खंबीर राहणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण फायनान्शियली खंबीर राहिलो तर आपण पुढचा निर्णय खूप छान पद्धतीने घेऊ शकतो आहे, प्लस आपण आपल्या घरच्यांना मदत करू शकतो आहे. तर मंडळी, ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला थोडासा कालावधी लागतो. तर हे तीस दिवसाचा कोर्स आहे मंडळी.
जर तुमच्याकडून चुकून हा क्लास मिस झाला तर तुम्हाला व्हिडिओसुद्धा प्रोव्हाइड केण्या करण्यात येतील. त्याचबरोबर तुम्हाला शिकण्या शिकल्यापासून तर तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठीच प्लस एक महिना दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही छानपैकी प्रॅक्टिस करू शकता आणि स्वतःच सगळं काही स्टार्ट करू शकता. तर म्हणजे I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. काहीही शंका असेल तर बिनधास्त कमेंट करा. त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लस आपल्या स्क्रीनवरती दिलेला आहे. जाऊन क्षितिजाला कॉन्टॅक्ट करा. Kshitija Bhat Kamat असं त्यांचं नाव आहे. तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर नक्की जाऊन त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुमच्या मनातल्या त्या सगळ्याच गोष्टी एकदम स्पष्टपणे विचारा. तर म्हणजे I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, मी माझ्या घरातला तो सगळा पसारा आवरायला काढलेला आहे.
हा वर्ष.
संपण्याच्या आधी मला सगळं चकाचक करायचं आहे घरातलं, का माहिती आहे? कारण की एक जानेवारीपासून आपले व्हिडिओ खूप छान छान येणार आहे. मी स्वतःमध्ये सुद्धा एक सुंदरसा बदल घडवून आणणार आहे. आपल्याला कसं मोटिवेट राहायचं, weight loss journey, books reading, पुन्हा कसं आपण घरामध्ये चकाचक राहायचं, स्वच्छता कशी बाळगायची, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. छान छान रेसिपी, छान छान मेकअप व्हिडिओज, ड्रेसिंग सेन्स आणि बऱ्याच गोष्टी येणार आहे. त्यामुळे सर्वात पहिला म्हणजे काय, तर माझं घर स्वच्छ असलं पाहिजे, त्यानंतरच मला ह्या गोष्टी सुचणार आहे.